बीजेपी सरकारचे दोन जवाय. बीजेपी सरकारचे दोन जवाय. बीजेपी सरकार, बीजेपी सरकार.
सरांना अटक झाली, 2 तास त्यांच्या घरी चौकशी झाली. ही ही लोकतंत्रासाठी, लोकशाहीसाठी हत्या आहे. की बीजेपी सरकार फक्त अरविंद केजरीवालच्या विचारधारांना घाबरते. अरविंद केजरीवाल हा व्यक्ती नाही आहे, हजारो कोटी लोकांचा तो मुख्यमंत्री आहे.
आणि आदरणीय केजरीवाल साहेब ज्या पद्धतीने काम करतायत, त्याचा खरंच बीजेपीला भीती वाटते की दिल्लीमध्ये त्यांचं कदाचित सुपडा साफ होईल आणि याचसाठी त्यांनी कदाचित केजरीवाल साहेबांना अटक केलेली आहे, एवढंच मी सांगेन.
आपल्या बीजेपीने जो हा स्टँड उचललेला आहे आचारसंहिता लागल्यानंतर आणि येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी, यांना आम आदमी पार्टीच्या केजरीवालांची एवढी भीती आहे. त्यांना हे माहिती आहे की इतर पक्ष जरी एकत्र झाले तरी त्यांच्यावर एवढा फरक नाही पडणार, मात्र आम आदमी पार्टीचा केजरीवालचा चेहरा जर त्यांच्याजवळ जुळला तर इमानदारीचा चेहरा त्यांच्यावर जुळून येणारा जो तेवढा म्हणजे आशेने बघणारा, जो अपेक्षेने बघणारा जो मतदार आहे आम आदमी पार्टीकडे, त्यांना इकडची याच्या इमानदारीची जोड या इंडिया गटाला भेटणार आहे. त्याच्यामुळे होणारा परिणाम हा मोठ्या प्रमाणात त्याची म्हणजे त्याची प्रचिती मोठी आहे. आणि
में केजरीवाल जी जो मुख्यमंत्री है, तो वो दिल्ली के मुख्यमंत्री है, पर देश भर में उनकी लोकप्रियता बहुत ज़्यादा है और इसी से जो बीजेपी सरकार है वो डरी हुई है. और आने वाले समय में बीजेपी सरकार को ये धोखा है कि केजरीवाल जी अगर कैंपेन करेंगे लोकसभा के लिए तो उसमें बीजेपी की बुरी तरह से हार हो सकती है. और केजरीवाल जी ने जो काम किए हुए हैं, ये जो घोटालेबाजों की सरकार है, मतलब हमारे जो भारत के प्रधानमंत्री है वो 4 दिन पहले एक मंत्री के ऊपर आरोप लगाते हैं कि उन्होंने 70,000 करोड़ का घोटाला किया और 4 दिन बाद वही मंत्री उनकी मंत्रिमंडल में, महाराष्ट्र में सरकार में उप मुख्यमंत्री पद की शपथ लेता है.
नवी मुंबई उपाध्यक्ष. आज आम्ही इथे धरणं आंदोलन करत आहे, कारण दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झालेली आहे. भारत हा लोकशाही तांत्रिक देश आहे, हुकुमशाही नाही आहे. बीजेपी सरकारने हुकुमशाहीच्या आधारे ईडीला सांगून केजरीवाल यांना जेलमध्ये टाकलेलं आहे आणि हे आम्ही कधी खपवून घेणार नाही.